तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई माता, सावित्री सावित्रीबाई फुले माता, जिजाई माता या या सर्वांना माझं वंदन आणि इथं उपस्थित मान्यवरांना सप्रेम जय भीम. लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शांत बसायचे आहे आणि मी जास्त काही बोलणारही नाही आहे. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या सा तिच्या लेकीने गिरवले. इथं ज्या बसलेल्या महिला आहेत त्या सगळ्या सावित्रीच्या लेकी आहेत आणि सावित आज इथं बसलेल्या उपस्थित महिला याच्यामध्ये सर्वजण महिला उच्च पदावर आहेत, काही गृहिणी सुद्धा आहेत, पण सगळ्यामध्ये मी थोडीशी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. कारण आज प्रत्येक क्षेत्रात सर्वच पदावर ज्या महिला आहेत त्या त्या कोणाच्या याच्यामुळे आलेल्या, म्हणजे कशामुळे पुढे गेलेल्या आहेत, त्या सावित्रीच्या त्यांनी जे सावित्रीबाई फुलेने जे शिक्षणाची ज्योत निर्माण केलेली आहे त्याच्यामुळे त्या पुढे गेलेल्या आहेत. आज आपल्या समाजामध्ये आज आपल्या समाजामध्ये सर्व जे उच्च पदावर शिक्षित महिला आहेत किंवा पुरुष आहेत, फक्त आपण काय करत आहे की समाजामध्ये फक्त नोकरीच्या नोकरी कशी मिळेल या उद्देशाने शिक्षण घेत आहेत. माझं म्हणणं असं आहे की आता सर्वजण शिकत आहेत तर सर सरकार कोणाकोणाला नोकरी देईल? नोकरीच्या व्यतिरिक्त जर आपण साईड बिझनेस केला तर सर्वांना म्हणजे सर्वांना त्याचा फायदा होईल आणि आपल्याकडून तीन चार लोकांना त्याचा माईक सर्वांनी नोकरीसोबत जर साईड बिझनेस केला तर त्याचा हातभार आपल्या कुटुंबाला लागेल आणि समाज सुधारण्यासाठी त्याचा उपयोग होईल. मी फक्त एवढं सांगू शकते की इथे मी थोडंफार माझ्या मेडिकल फील्डविषयी रिलेटेड सांगेल. मी आजकाल सगळ्यांना कोणते ना कोणते आजार पसरलेले आहेत, म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये आजार आहेत, क्रॉनिक डिसीज आहे, कोणाला ब्लड शुगर आहे, बी पी असे बरेच कॅन्सर असे बरेच आजार आहेत. तर मी जे काही ऑर्गॅनिक प्रॉडक्ट करते माझ्या शेतीमध्ये त्याच्यानुसार मी ऑर्गॅनिक मेडिसिनचं पण ऑर्गॅनिक मेडिसिनची पण माझी एक कंपनी आहे आणि त्या कंपनीचं नाव आहे रिलायन्स मल्टीट्रेड लिमिटेड ज्यूस. त्या कंपनी थ्रू मी जे काही क्रॉनिक आजार आहेत त्याच्या थ्रू समाजामधून क्रॉनिक आजाराचा थोडंफार का होईना नायनाट करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि त्याच्यानुसार मी माझ्या कंपनी थ्रू जे त्याची किंमत दोन हजार रुपये आहे त्याची मी पंधराशे रुपयाला ती बॉटल तुम्हाला सर्वांना देण्याचा प्रयत्न करत हे सावित्रीबाई फुलेच्या जयंती निमित्ताने मी इथं सर्वांना सांगू इच्छित आहे.
आणि त्याच्या त्याच्यानुसार तुम म्हणजे समाजामध्ये माझ्याकडून थोडंफार जे काय मेडिकल फील्ड रिलेटेड विषयी योगदान योगदान मिळणार आहे, योगदान मिळेल, ते तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. बस मी एवढंच सांगणार आहे, बाकी काही नाही. काही चुकले असेल तर माफ कराल.
धन्यवाद मॅडम. यानंतर doctor Varsha Bhagat madam, B M S Nanded या मार्गदर्शन करतील.
शांततेचे प्रतीक तथागत गौतम बुद्ध, ज्या मायमाऊलीने शिवरायांना घडवलं त्या मायमाऊली राष्ट्रमाता जिजाऊ, स्व स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, ज्या मायमाऊलीमुळे आपल्या सर्व स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि सध्या मंचावर उपस्थित मान्यवर आणि इथे बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती, दिला प्रकाश ज्ञानाचा तो तूच क्रांती ज्योती, दिला प्रकाश ज्ञानाचा तो तूच क्रांती ज्योती. ज्या काळात स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढेच काय ते होते, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्या काळात शिक्षण घेणे म्हणजे पाप समजल्या जायचे. बायकांना असं म्हटलं जात होतं की जर एखादी बाई एखादी बाई शिकली तर तिचा नवरा मरेल, अशा प्रकारे ज्या अंधश्रद्धा होत्या, या कोणत्याही अंधश्रद्धाला न जुमानता सावित्रीमाई फुले यांनी अत्यंत खडतर परिस्थिती परिस्थितीमध्ये स्वतः शिकल्या आणि स्त्रियांना शिकवण्याचं कार्य चालू केलं. हा जो संघर्ष आहे त्यांचा शिकवण्याचा, त्याच्यामध्ये कितीही अडथळे आले, त्यांना लोक शेणाने दगडांनी मारत मारत होते, त्यांच्या अंगावर पाणी टाकत होते, तरी सुद्धा त्यांनी शिकवण्याच्या कार्यामध्ये खंड पडू दिली नाही. यानंतर सावित्रीबाई फुलेंनी फक्त शैक्षणिक क्षेत्रातच काम केले असे नाही, त्यांनी त्यासोबतच सती जाणे, बालविवाह, विधवांचे केशवपन यांसारख्या विविध क्षेत्रात त्यांनी खूप मोठे काम केले. ज्यावेळेस अठराशे सत्तावन्नमध्ये पुण्या पुण्यामध्ये म्हणजे पूर्ण याच्यामध्ये जी प्लेगची साथ आली होती, त्या साथीमध्ये सावित्रीमाईंनी जे कार्य केलं, जे गोरगरिबांसाठी अस्पृश्यांसाठी जे कार्य केलं ते खूप महत्त्वाचं होतं. त्यांनी स्वतः त्यांनी स्वतः त्यांनी स्वतः आपल्या मुलाला, जे की मिलिटरीमध्ये डॉक्टर होते, त्यांना पुण्यामध्ये बोलवलं आणि दवाखाना टाकायला सांगितला. असाच एक अस्पृश्य जातीतला मुलगा पांडुरंग गायकवाड हा एका वेळेस आज या प्लेगच्या आजाराने आजारी पडला. त्यावेळेस सावित्रीबाई फुले या स्वतः त्यांना दहा किलोमीटर प्रवास करून त्यांनी त्यांना दवाखान्यात घेऊन गेल्या आणि त्याचा जीव वाचवला. अशा या क्रांतिमाई क्रांतिमाई सावित्रीबाई फुले यांचा प्लेगच्या प्लेगच्या साथी मृत्यू झाला. आज म्हणजे बराचसा वेळ झालेला आहे आणि सगळेजण जाण्याच्या तयारीत आहेत, तरी पण मी थोडंसं सांगू इच्छिते की आता स्टेजवर येताना मी बऱ्याच माता मातांना माऊलींना बघितलं की त्यांना च स्टेजवर चढायला त्रास होत होता. तर माझं आणि आता हा जो त्रास आहे जवळपास सगळ्या स्त्रियांना आहे. त्यांना खाली बसता येत नाही, खाली बसल्यानंतर लवकर उठता येत नाही, हात दुखतात, गुडघे दुखतात, पाय दुखतात. हा त्रास सगळ्याच बायकांना आहे. जवळजवळ जास्त अगोदर तरी हा त्रास जो आहे तो सत्तर ऐंशी वर्षातल्या वयात होत होता. आता काही नाही, फक्त सा पन्नास साठ वर्ष झाले की हा त्रास चालू होत आहे. मी आणि हा त्रास होत आहे त्याच्यामुळे प्रत्येक स्त्री ही फक्त अंग दुखायला म्हणून त्या सारख्या पेन किलर गोळ्या खातात, त्याच्याने तात्पुरतं बरं वाटतं, पण जो आजार आहे तो कमी व्हायचा सोडून हा दिवसेंदिवस वाढत जातो. आणि त्याच्यामुळेच काय होते, बऱ्याच वेळा स्त्रियांना म म्हणजे वेगवेगळे मोठे मोठे ऑपरेशन करायला सांगतात. काही वेळा हे ऑपरेशन सक्सेसफुल होतात पण आणि काही वेळा होत पण नाही. तर या आजारांसाठी आयुर्वेदामध्ये एक कमी म्हणजे कमी खर्चाची, कमी वेळाची आणि अत्यंत साधी अशी पद्धती आहे, ती म्हणजे अग्निकर्म आणि विद्धकर्म. या यानुसार जर तुम्ही उपचार घेतले या पद्धतीमुळे तर तुम्हाला नक्कीच लाभ होईल. आणि फक्त या आणि जास्त वेळ लागत नाही आणि खूप सहज होणारी ही पद्धती आहे. आणि स्त्रियांनी स्त्रियांना एवढं सांगू इच्छिते की त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. काम क-, कामाचा व्याप तर सर्व स्त्रियांना असतोच, त्यांनी त्या कामाबरोबर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावे, मुली मुला मुलींमध्ये भेदभाव करू नये आणि कोणताही आजार असेल तर सारख्या सारख्या गोळ्या खाऊ नये, कारण गोळ्या जास्त खाल्ल्यामुळे किडनी खराब होणं, लिव्हर खराब होणे यासारखे खूप घातक परिणाम होतात. बोलायचं तर भरपूर आहे, पण आता उशीर झाल्यामुळे मी माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर विद्या श्रीकांत कुलदीपक मॅडम ह्या मार्गदर्शन करतील.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता सावित्री, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्यादेवी यांना यांच्या प्रतिमेस अभिवादन करते. तसेच इथे आपल्या स्टेजवर जे भंतेजी उपस्थित त्यांना वंदन करते. उपस्थित स्टेजवरील सर्व उच्च शिक्षित महिला, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझे बांधव यांना जय भीम. मी डॉक्टर विद्या कुलदीपक. यायला मला उशीर झाला, त्यामुळे संयोजकांना मी क्षमा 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 मागते. परंतु इथे आल्यानंतर मला खूप छान विचार ऐकायला मिळाले. खरंच मगाशी भंतेजींनी म्हटल्याप्रमाणे महिलांना भाषण करता येतं का, तर मी थोडंफार तयारी करून आले होते, वाचून आले होते, परंतु या सर्वांचे विचार इतके छान ऐकले की असं नंतर विचार करू लागले, बोलू का नको बोलू. बट आता आपला परिचय होणंही गरजेचं आहे, त्यामुळे आणि जयंतीचं निमित्त आहे, जिजाऊ सावित्रीबाई फुले जयंतीचं निमित्त आहे, महिलांशी चर्चा बोलणं व्हायलाच हवं. त्यासाठी त्यांचा पूर्ण इतिहास तर आपण ऐकलाच असेल, बट काही मुद्दे असे की त्यांनी जे <clears throat> सुरुवातीला त्यांचं एकोणीसशे सॉरी अठराशे एकतीसला त्यांचा जन्म झाला, अठराशे चाळीसला त्यांचा विवाह झाला वयाच्या नवव्या वर्षी. त्यावेळेस ज्योतिराव फुले फक्त तेरा वर्षाचे होते. आणि त्यांनी नंतर ज्योतिराव फुल्यांची जी आत्या होती, मावस आत्या सखुनाऊ, ह्या एका इंग्रज अधिकाऱ्याकडे दाई म्हणून काम करायच्या. ते इंग्रजी बोलायच्या, त्यांना कळायचं. त्यांनीच ज्योतिराव फुलेंना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुलेंनाही त्यां त्यांच्या एका ख्रिश्चन मिशनऱ्यांनी एक पुस्तक दिलं होतं, परंतु त्यांना ते वाचता येत नाही म्हणून त्यांनी ते शिक्षणाचं त्यांनी ज्योतिराव फुलेंनी त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं व त्यांना वाचायला शिकवलं. त्यांनी फक्त स्वतःपुरतं न वाचता त्यांनी इतर महिलांना एक जगामध्ये इतिहास घडविला आहे की एक स्त्रीसुद्धा ज्या काळामध्ये की स्त्रियांना अजिबात शिक्षणाची परवानगी नव्हती, पाप आहे असं म्हणल्या जायचं, अशा अशा वेळेस त्यांनी अगदी खडतर ह्याच्यात शिक्षण पण घेतलं. आणि त्या काळामध्ये त्यांनी अठरा शाळा, फक्त चार वर्षात त्यांनी अठरा शाळा उभारल्या आणि स्त्रियांना शिक्षण दिलं. माझं एवढंच हे आहे की तुम्ही ही तुम्ही माता भगिनी जे आहेत ते शिक्षणाचं महत्त्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षणामुळे काया पालट होतो. मी स्वतःही अनुभवले आहे. मी डॉक्टर झाले, अगदी सामान्य कुटुंबातून होते मी, अगदी हडकोसारख्या ठिकाणी मी राहिलेली आहे, परंतु माझ्या आईने मला शिक्षणाचं इतकं प्रोत्साहित केलं. मी अशा विविध कार्यक्रमात माझे बाबा मला घेऊन जायचे आणि त्या कार्यक्रमात मला विविध वक्त्यांचे छान छान विचार ऐकायला मिळायचे शिक्षणाचं, आणि मग जिद्दीने पेटले. अगदी अभ्यास म्हणजे इतका अभ्यास केला की पुस्तकी किडा म्हणायचे, चिडवायचे, परंतु मी मागे हटले नाही, अभ्यास केला आणि हडकोसारख्या ठिकाणी राहून मी एकोणीसशे त्र्याण्णव साली एम बी बी एसला लागले. आणि हे सर्व शिक्षणामुळे, त्यामुळे आताचा काळ तर खूप बदललेला आहे. आता आपण दोन हजार चोवीसकडे आहोत. त्यामुळे माझे प्रत्येक महिलांना, प्रत्येक ज्या महिलांचं शिक्षण नाही झालं त्या महिलांनी त्यांच्या मुलीला पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. सगळ्यात मोठं जर आपल्याला आपला समाज पुढे न्यायचा असेल तर फक्त शिक्षण, शिक्षण. बाबासाहेबांनी आपल्याला दोन मार्ग दिलेले आहेत, एक गौतम गौतम बुद्धाचा धम्म आपल्याला दिलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शिक्षणाचा मार्ग दिलेला आहे. माझं एवढंच मत आहे की आपण ह्या दोन्ही मार्गावर जर चालत गेलो तर नक्कीच आपली प्रगती होणार. आज मी एक त्वचारोग तज्ज्ञ आहे, अगदी समाजामध्ये उंच मानेने सगळ्यांना मला मला स्वतःला चांगलं वाटतं की मी एक या पदा या म्हणजे याच्यात आलेली आहे. आणि मी सगळ्यांना माझ्या जेव्हा मला पेशंट म्हणतात की मॅडम आम्हाला खूप चा चांगलं वाटलं, खूप छान तुम्ही ट्रीटमेंट दिलं, खूप छान वाटतं. किंवा एखाद्या मी गव्हर्नमेंटलाही आहे, मी मीटिंगला गेले, तिथे मोठ्या अधिकाऱ्यांसोबत जेव्हा बसते त्यावेळेस मला खूप अभिमान वाटतो. मला प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण येते की त्यांच्यामुळे आपण इथे आहोत, त्यामुळेच आपल्याला त्यांचा वारसा पुढे न्यायचा आहे, त्यांनी जे स्वप्न बघितलेलं आहे ते पूर्ण करायचं आहे. स्त्रियांना मी बऱ्याच ठिकाणी जिथेही जाते स्त्रियांना एवढंच सांगेन की त्यांनी त्यांचे आजकाल एक किंवा दोन मुले असतात तर त्या मुलांना तुम्ही शिक्षणाचा मार्ग लहानपणापासून त्यांना शिक्षणाचा एवढा वेड लावा की त्यांनी भरपूर पुढे शिक्षणाचं त्यांना सांगायची गरज नाही पडली पाहिजे. ॲक्च्युली बराच वेळ झालेला आहे, परंतु बोलायचं म्हणून बरेच मुद्दे मी आणले होते, परंतु तुमचं सगळ्यांचं धन्यवाद की तुम्ही एवढा वेळ होऊनही माझे दोन शब्द ऐकलेत. सर्वांना खूप खूप धन्यवाद. तसंच संयोजक आमच्या सोनुले ताई आणि सोनुले सर माझ्या बाबतीत खूप जास्त त्यांची तळमळ असते, प्रत्येक वेळेस ते मला आग्रहाने बोलवतात, त्यामुळे सोनुले ताई आणि पाटील ताईंचे मी खूप खूप आभार मानते, त्यांनी मला इथे बोलवलं आणि दोन शब्द बोलायची संधी दिली. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद मॅडम. निश्चितच शिक्षणाशिवाय पर्याय नाही. अशी मी तशी मी सावित्री तुझीच लेक मी, अशी मी तशी मी सावित्री तुझीच लेक मी, तुझ्याच वेशात बसूनी तुझीच गाथा गाईन मी. आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या, धम्म चळवळीत स्वतःला वाहून घेतलेल्या, फुले शाहू आंबेडकर यांचे विचार घरोघरी पोहोचवणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय कांताबाई साळवे यांना मी विनंती करते की मार्गदर्शन करून अध्यक्षीय समारोप करावा.
तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. तसेच आज एकशे त्र्याण्णवी जयंती आपण साजरी करत आहोत. अशा प्रथम शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माझे वंदन. माता जिजाऊ अहिल्याबाई होळकर, माता रमाई यांच्या प्रतिमेला देखील माझे वंदन. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले भंते यांना सुद्धा त्रिवार वंदन. आजचे प्रमुख कार्यक्रम उद्घाटक परभणी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक राग सुधा आर मॅडम तसेच प्रमुख पाहुणे यांना सुद्धा माझा जय भीम. आज पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती पूर्णा शहरामध्ये अत्यंत आनंदामध्ये साजरी करण्यात येत असून त्या अनुषंगाने कार्यक्रमाचे आयोजन मंजुषाताई पाटील व त्यांचे महिला मंडळ तसेच बचत गटाच्या महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवण्याची मला संधी मिळाली हे माझे भाग्य समजते, कारण मंचावर उपस्थित सर्व उच्च विद्याविभूषित महिलेच्या पंक्तीमध्ये मला बसता आले ही सावित्री मातेची देण आहे. आजचा हा सन्मान मी सावित्री मातेच्या चरणी सन् समर्पित करीत आहे. सर्वांना जय भीम.
धन्यवाद मॅडम. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्नांनी आम्हा लाभली अमृतवाणी. वंदन तिजला करूया सारे कर जोडूनी आता, तिच्या चरणी झुकत राहो माझा तुमचा माता. आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करीत आहेत आमच्या महिला मंडळाच्या धम्म उपासिका पूजा येंगडे आणि धनश्री सोनुले.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त पूर्णेतील सर्व महिला मंडळांनी आणि बचत गटातील सर्व महिला मंडळांनी चांगला प्रति प्रतिसाद दिलेला आहे व तसेच ब पूजनीय भंतेजीच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. व तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व पाहुणे, आजी माजी नगरसेवक, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी व तसेच बौद्ध उपासक उपासिका या सर्वांनी आपला वेळातला वेळ काढून अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. जय भीम, नमो बुद्धाय.